नातू काय करत आहे ओ मावशी? नातू काय करतोय? छान करते की तू व्हिडिओ, मला आवडले. हो का मावशी, thank you. झोपला आहे. बर बर. त्यानं जागा असला तर तुम्हाला काय बसू देत नाही त्यांना. नाही बसू देत. हा ना, मी बघितलं ह्याच्यामध्ये लाईव्ह मध्ये बघितलं मी, लय खो खो करतोय, <laughs> लय आगाऊपणा करतोय, गप्पाच बसत नाही. ताई सुंदर, thank you Sanjay दादा. खेळमिळ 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 करतोय ना तो मावशीचा लाईव्ह चालू असताना. हा ना, मी लय वेळा बघितलंय वा. तुम्ही लाईव्ह चालू ठेवता आणि हे वड ते वड हे कर ते कर करतोय, लय बडबड करतो तो. तेच ना, मी बघितलं लाईव्ह मध्ये. ताई कुठून बोलत आहे? मी सोलापूर जिल्हा. सोलापूर जिल्हा बर का. पण मला लय हसू येतं बरं का मावशी. तर ना तुमची नातू ना तेवढा खेळमिळ खेळमिळ करताना लय लय मला लय हसू येतंय. मी कराडहून. बर बर. मी सोलापूर जिल्हा. लाईक करा. सीसीवर पंचवीस जण आहे. खाली उतरा रे बाबांनो, उतरा खाली. हाय ज्योती, हाय प्रफुल, हाय प्रफुल, हाय. लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Good morning Praful, good morning. झालं का चहा पाणी नाश्ता?
हॅलो, नमस्कार हिंगोली. जेवण झालं का? माझं नाव ना ज्योती आहे बरं का. तुम्हाला ते नावाचं गैरसमज झाला आहे. माझं नाव पिल्लू नाही बरं का, ज्योती आहे. सरळ ज्योती ताई तर म्हणा, नाही तर ज्योती तर म्हणा. तुझी तब्येत कशी आहे आता? थोडीफार ठीक आहे Praful. Good morning, good morning. होय, बरोबर. बरोबर नाही ते मुद्दाम न गैरसमज करून घेतो. तुम्हाला माहिती असून पण तसले नावं टाकताय तुम्ही. चहा आणि नाश्ता झाला का? हो झाला प्रफुल, चहा आणि नाश्ता दोन्ही झालं बघ. तुझं झालं का? सर्दी झाली वाटते ते. हो. आज काय बनवलं होतं नाश्त्यामध्ये? ऑन बर सीमाताई, आज नाश्त्यामध्ये ना उत्तप्पा होतं, इडली होतं. उत्तप्पा आणि इडली. सर्दी झाली का? हा, सर्दी झाली म्हणून तर असं झालंय ना माझा चेहरा. पाक हे सगळं दुखायलंय माझं डोकं. लाईक करा. ऑन ऑन. सीमाताई, मी क कधीपासून विचारते हो तुम्हाला, स्पेशल काय केलं हो आज ॲनिव्हर्सरीचं? कुठं जायचं प्लॅनिंग वगैरे केलं का नाही असं विचारत आहे, तरी पण तुम्ही का रिप्लाय नाही देत? जय भीम, नमो बुद्धाय. सीमाताई, मराठी कमेंट करा.